सुशीलला नाही टाइम, सुशील नाही येणार आहे.
मग?
सुशीलचा मित्र येणार आहे.
होय.
हा, त्यांना दुकान बंद करून गिराईक कोणच नाही दुकानात.
होय.
त्या साधं गमन का?
करा चपात्या पटा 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 पटा.
बसलोय काय?
हा,
बसलोय.
चपात्या बसल्या नाही तरी कसं काय चपात्या होण्यात? एक पण टोपल्यात नाही चपाती. हा.
ते फास बोल. मी लाटून टाकली इथे चपाती.
हं? चुलीला काय जाळ नाही काय मग? आमचा गुडम्मा, गुडम्मा आहे गुडम्मा आमचा.
चालू होती माझ्यावर.
देखो कैसा दिखता है गुडम्मा.
अगं.
गुडे, तुझी शूटिंग चालू आहे बरं का गुडे. हे लाजली बरं का, लाजली.
मला तिने उलट पालट केलंय गाई.
आमची आई बघा कशी मिस्त्री घासत बसली.
हाय का थोडं उंड.
आईची केसरीच पांढरी दिसते शूटिंग मध्ये तर बघ की.
ज्योतीन तर ते ह्या दिवशी
ते साड्या आणल्याच नाही तिथले.
आ.
एवढ्या आणल्या साड्या पण.
अगं गेल्याच नाहीत मग ती.
हा, जत्रातली शूटिंग टाकायची की जत्रातली. जत्रा बघायला जायचंय ना आपल्याला आता स्वयंपाक झाल्यावर.
घेऊन यायच्या. पिको उद्या शनिवार आला.
मग जत्रातली शूटिंग काढायची. नव्या, जत्रा देणार का?
हो.
हा.
हो.
एवढे तिने आणलेला घाला म्हणून बायांना बी कळलं नाही.
तिने
केले तू.
व्हिडिओ काढ काढ.
त्यांना आणला, त्यांना आणाय पाहिजे.
काढ की तर.
काढते रे बाळा.
उय.
अगं पडल ग पोरगी. ऊन आलाय.
आता इथे काय चाललं? किचन कट्टा.
काय वाटाचा? हा, देते, आणते.
इकडे जत्रेला आलेले लोकांच्या बॅगा. इकडे आमच्या आप्पा चहा पितात. आमच्या आप्पांना मोठ्या कपात चहा प्यायला लागते. लय मोठा कप पितात. एवढा सगळा चहा पितात आप्पा.
पिप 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 पिप.
राजीवर माझ्या पाठीमागे लपतोय. आणि ते शेताच्या पलीकडे बघा, इंदापूर बारामती रोड आहे.
नक्की कोणाला पाठवणार आहे?
तुला.
मला?
हां, हे गोलगप्पू आहे आमचा.
आणि मी दाखव.
गोलगप्पू. आणि ही नव्या. एका गोलगप्पू कसं करत आहे का, आहे का, आहे का गोलगप्पू?
इथं आमचं अख्खं घर आहे.
हा, आणि पाहुणे आले तर म्हणून किती पसारा पडलाय सगळीकडे, कपडेच कपडे, कपडेच कपडे. बघा आता आमच्या सायलीबाई चालल्या उद्याच्याला. <laughs> आणि आमच्या दोघी बहिणी चपात्या करतात आणि ही मोठी भाऊजाई इथं बसली बघा बेडवर कशी बघा. आहे का काय तिला लाज काय लज्जा? हा हा.
हो, मी कांदे नेऊन आले इथं, ती 2 मिनिटं बोलाय बसले.
हा, आणि तिकडं दोन नंदांना चपात्या लावलंय चुलीवर. बघितलं का कशी काम आहे इथं?
त्या म्हणले आम्ही चपाती लाटतो, तुम्ही भाज्या करा.
होय का?
हम्म.
हो ना, ती गाडी तुटेल ना.
अगं ये झाडा. So sorry.
So sorry, so sorry.
100 वेळा माफ करा. So sorry. आता ही 2 नंबरची भाऊजाई, ही 2 नंबरची भाऊजाई तर अजिबात काम करत नाही, अजिबात नाही. सकाळी काय काय काम केलं सांग तू यूट्यूबवर. यूट्यूबवर खरं खरं बोलायचं. सकाळी तू काय काय किचनमध्ये काम केलं?
सकाळी पहिल्यांदा सगळ्यांना चहा करून दिला, सगळ्यांच्या नाश्त्याची तयारी केली. ती म्हटल्या मी पोहे करते म्हणून मग मी बाहेर गेले झाडायला. तिथून आल्यावर कणिक मळली.
हां.
म्हणजे चालूच आहे, कोणी काय मागल त्याला हे दे ते दे, चपात्या.
नाही, ते नाही, मेन काम काय केलं सकाळपासनं? ही लिंबू डुंबू काम करते फक्त. सकाळपासनं कांदा कापलाय आणि
हा, कांदा कापलाय तेव्हा चहा ही सगळ्यांना मीच नेऊन दिले की पोहे करायला लागली होती मग.
हां, मग लिंबू टिंबूच काम, चहा ही देणं सुद्धा अशी लिंबू टिंबू काम करते आमची भाऊजाई ही बारकी बरं का. आणि मी हा व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहे. आणि बघा ही भाऊजाई आणि आम्ही चौघीजण बहिणी नंदा आहे ना, आमच्याकडनं कामं करून घेतात हो सगळीजण. घेत नाही काय गोलगप्पू? खरं सांग, खरं बोल.
काय आता काय करते तू?
हा, आता काय करते बघितलं कसा आईची मम्मीची बाजू घेते ही गोलगप्पू.
आता काय करते?
हा, गोलगप्पू कसं बाजू घेते बघितलं का? हं? आता हे सगळं यूट्यूबला येणार आहे बघा आणि सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं बघा कसं असतंय माहेर हे माहेर असतं, तरी सुद्धा आम्ही महिन्याला येतोय <laughs> ते काम करायला, चुलीवर चपात्या करायला.
मग ते दोघी जण
होय सांगताय काय म्हणला?
दोघी जण चपात्या.
हां, आणि ही तर आमची मोठी बहीण बघा, तिच्याकडं डॉक्टर आहे बरं का. आणि बघा कांदा कापते इथं. आणि घरी तिच्याकडे 2 बायका आहेत कामाला, काय हाताखाली. तिला काय सुद्धा पीठ संपलेलं सुद्धा माहीत नसतं बरं का. जेव्हा विचारताना ना बायका की आता दळण आणायचं, तेव्हा ती म्हणते पीठ संपलं काय. आणि इथं बघा, इथं आल्यावरती माहेरात ती कांदा कापते.
तसं काय नाही बरं का, आम्ही हौसाने काम करतोय.
मोठं जाऊ बाय.
आणि मोठ्या जाऊबाई आता बेडवरनं उठून आल्या बघा आता इकडं. तुम्हाला माहितीच, मी दाखवलं का नाही? आता दाखवते काम कशा करतात त्या. तसं काय नाही बरं का, आमचं सगळं हसून खेळून वातावरण असते. आम्ही स्वतःहून काम करतोय मज्जा मज्जाने. तर कसं वाटलं आमचं माहेर कमेंटमध्ये सांगा. आणि ही आमची भाऊजाई लिंबू टिंबूच काम करते बरं का. आता फक्त हो का कुकर लावते बघा, हो का का लिंबू टिंबू काम.
चिकन आणायला चाललंय तुमचा भाचा.
आम्ही आता शुक्रवारचं खात नाही बरं का, तर आम्ही शुक्रवारचं खात नाही.
तुम्हाला मटकी वगैरे
आणि आम्हाला मटकी केली या, ह्यांना मटण केलंय. बघितलं का? म्हणजे असे किती जरी वय झालं आणि किती जरी मोठं झालं आणि काय झालं ना, ती माहेर ती माहेर असते. कसं जरी आपल्याला हे केलं ना तर आपण माहेरला यायचं सोडत नाही. कुठे गेलं आमच्या आईसाहेब बघा, आमच्या आईसाहेब लय किरकिर करतात बरं का सुनांना. सुनांना बसून बसून इतक्या ताप करतात ना ह्या, आम्हाला शेवटी बाजू घ्यावं लागते मग आमच्या भाऊजाईची. आता बघा टीव्ही बघते कशी टीव्ही.
कोण आहे?
हा, शूटिंग काढते तुझी युट्यूबला पाठवायची. सुनांना ताप करत जाऊ नको म्हणतात सगळेजण.
सुना मला ताप करते का? मी सुनांना करत असते बे ताप.
उलट आहे बरं का, आमच्या भाऊजाई चांगल्या आहेत बरं का, सोन्यावरनं पिवळ्या आहेत. पण आय कसं असते, सासू ती सासू असते शेवटी आणि ती सून ती सून असते. आता बघा परत आमची भाऊजाई कशी आली बघा, चुटका मारून भावावर बोलायला.
पैसे देऊ का तुम्हाला? आणता का ते? राजूला घेऊन जाताय ना? ए,
तर कसं वाटलं आमचं माहेर कमेंटमध्ये नक्की सांगा.
शॅम्पूच्या पुड्या ठेवल्यात आमच्या इथं. आमच्या बॅगेत शॅम्पूच्या पुड्या भेटतात. ज्योती मावशीच्या जी व्हिडिओ काढते ना त्या बॅगेत शॅम्पूच्या.
बापरे, माझी पर्स काढली बघा सगळ्यांनी. आता बघा, थांबा बघते.